आज तुका मी खातलय.
ही जी माझ्या मागे तुमका नदी दिसता तर ती आमच्या गावातील सगळ्यात भयानक अशी नदी आहे. कारण हय बऱ्याच वर्षापूर्वी खेळे पण बुडालेले आणि गेल्या वर्षीच बाजूच्याच गावातील एक काका वारलेले, म्हणजे बुडून त्यांची म्हणजे मृत्यू झालेलो त्यांचो. तर त्यामुळे हय कोण दिवसाचे पण योग बघत नाही भिवून, कारण अत्यंत भयानक अशी नदी आहे. आणि या नदीबद्दल सांगायचं म्हटल्यावरती आमच्या गावातील कोणच असे जास्त येणत नाही संध्याकाळचे, कारण आता मी तुमका सांगितलंय हय असं वाटतं की काहीतरी वेगळाच हा असं सगळ्यांका वाटतं. तर त्यामुळे कोण रात्रीचे तर योग बघणतच नाही. मंडळी बघू शकताय भालो आपलो तयार हा. तर ह्या भाल्यान आज मासे मारूचे आहेत, कारण ह्या कोयत्यान तर जमवचं नाही. हे बघा, चला. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. आज माझ्यासोबत काय काय आता मी तुमका दाखवतोय. कॅम्पिंगसाठी ह्यो एक टेंट हा, त्यानंतर ह्या पिशवीमध्ये दाखवतोय तुमका काय काय आता. ह्यो बारकोसो टोप हा आणि त्याच्यामध्ये ही तुळशीची पानं वाटेक गावली ती आणलंय ओरबडून. त्यानंतर ह्यो एक कप हा आणि ह्या बाजूक बघू शकताय ह्या एक ट्रायपॉड हा, ट्रायपॉड त्याच्या बाजूक ह्या ट्रायपॉडच्या बाजूक पॉवर बँक हा, पॉवर बँक. त्यानंतर ही केबल हा मोबाईलसाठी आणि ही एक टॉर्च हा आणि कपाळाची टॉर्च हा. ही बघा ही टॉर्च हा, ही डायरेक्ट पॉवर बँकला कनेक्ट जाता. आणि ह्यो एक सेल्फ डिफेन्ससाठी कोयतो हा. आज मस्त वाटतला खरंच. ही जी माझ्या मागे तुमका नदी दिसता तर ती आमच्या गावातील सगळ्यात भयानक अशी नदी आहे. कारण हय बऱ्याच वर्षापूर्वी खेळे पण बुडालेले आणि गेल्या वर्षीच बाजूच्याच गावातील एक काका वारलेले, म्हणजे बुडून त्यांची म्हणजे मृत्यू झालेलो त्यांचो. तर त्यामुळे हय कोण दिवसाचे पण योग बघत नाही भिवून, कारण अत्यंत भयानक अशी नदी आहे. आणि या नदीबद्दल सांगायचं म्हटल्यावरती आमच्या गावातील कोणच असे जास्त येणत नाही संध्याकाळचे, कारण आता मी तुमका सांगितलंय हय असं वाटतं की काहीतरी वेगळाच हा असं सगळ्यांका वाटतं. तर त्यामुळे कोण रात्रीचे तर योग बघणतच नाही. आणि हय माका एक रात्र काढूची हा कोणत्याही अन्नाशिवाय किंवा पाण्याशिवाय, म्हणजे पाणी अन्न वगैरे काय मी आणूक नाही. ह्याच निसर्गामधला सगळा आपणाक खाऊन पिऊन सर्वाईव्ह करूचा. तर आता सगळ्यात पहिला मासे गावतात की फळा गावतात ता बघूचा लागतला आणि पुढे काय काय घडता बघूया. आधीच काय बोला आता, काळीज धडधडता, कारण या नदीवरती अशी डेअरिंग करतोय मी पहिल्यांदाच. आणि त्या बाजूक पिळणी गाव हा, तर त्यामुळे त्या बाजून जनावरं पण येतात मोठे, आपले गवेरेडे भरपूर येतात आणि हत्तींचो पण त्रास असताय. बघूया आपणाक कोणाकोणाची पावलट दिसता किंवा आवाज वगैरे येता रात्रीचो, कारण मी आज जागोच राहतलोय. तर आता रात्र झालेली आहे आणि सगळ्यात पहिला आपणाक लाकडाची सोय करूची लागतली, कारण आता थोड्या वेळाने जनावरं पाणी पिऊक वगैरे येऊची सुरुवात जातली, त्यामुळे लाकडा गोळा करते पहिले. जंगलात इल्यानंतर आपणाक आग लावली ना, आग पेटवल्यावर मग जनावरं वगैरे जवळ येणार नाही, त्यामुळे रात्रभर आग पेटवून ठेवू गई. अजून थोडीशी गोळा करते. अरे बरा झाला नशीब, दोनूक गावला मोठा, या पेटत राहतला रात्रभर. तर आता चूल तयार झाली, आता लाकडा लायते. थोडंसं गवत पण आणलंय, म्हणजे आग बरी पेटतली आता. विजली वाटतं, आग पेटून दे लवकर, कारण आता थंडी पडूक पण सुरुवात झालेली आहे आणि गावाकडे सध्या एकदम कडाक्याची थंडी आहे. पेटता ह्या कोयत्यान तर मासे मारूक गावचे नाही, कारण ह्यो झाड आहे, तर त्यामुळे मी या एक बांबूचो भालो बनवतोय.
मंडळी बघू शकताय भालो आपलो तयार हा. तर ह्या भाल्यान आज मासे मारूचे आहेत, कारण ह्या कोयत्यान तर जमूच नाही. चला, मोठो मासो होतो पण खोल असल्यामुळे पळालो होतो, कुर्ली होती पळाली. आता पाण्यात जातंय थोडंसं, हय मासे गावाची शक्यता हा. ट्रायपॉड बाहेरच ठेवलंय, थोड्या वेळानं घेऊन जाऊ लागत बघू. तर मंडळी जास्त मासे दिसत नाहीत, बघू मासे गावतात की नाही, नाहीतर मग उपाशीच मरूचं लागतं ना. बरं झालं मासो गावलो, डोक्यावरच भालो लागलो टॉक, नशीब एक मासो तरी झालो. तर मंडळी बघू शकता ह्या बाजूक जर दिसता, ह्या तुमका दिसता असतला कॅमेरामध्ये, सेट केलेलो कॅमेरा. तर ह्या तळाबा आणि ह्या तळपावेन आम्ही दिवसाची उडी मारतो आणि हयच ते खेळे बुडाले होते. ह्या जरा भयानक हा रात्रीचा, कशी रात्र जाता काय माहिती माका आज. हा काळीच धगधगता एकदम, कारण आवाज पण येऊक लागलेत आणि पाण्यात कोण उडी मारल्यासारखं पण आवाज येलो आत्ताच. तरी पण आपण सर्वाईव्ह करूचा हा कसा पण, भियासारख्या नाही. चला तर मंडळी भली मोठी कुर्ली गावली, आता पोटच भरता आपला ह्यानेच. आता ही माका मारूची लागतली तेका, नाहीतर ती पळतली. तर अशा प्रकारे आपणाक कुर्ली पकडूची लागता, नाहीतर ती चावता. एकाच नांग्याची बघू शकताय मस्त. आज तुका मिया खातलय, मस्त पोट भरला. आता नांगे मोडूया म्हणजे पळोवची नाही, कारण पिशवी टेंटच्या थंय रवली हा, त्यामुळे ह्यो टोप घेऊन येलाय सोबत. सुटलो मासो, गायबच झालो मासो. काय आता तरी गावता काय काम येते बघ. मासो गायब कसो काय जाता, नक्की मासोच हा ना. तर मंडळी एक ह्या गावली, त्याचे मुंडी पळता पुढे लागली ते का, तुकडोच झालो त्याचं. एक मासो गावलो अजून. मंडळी आता हात स्वच्छ धुवून घेतोय, कारण मासे मारून मारून माती लागलेली आणि हे कुर्ली मासे वगैरे आहेत तर ते साफ करून घेतोय, पहिले धुवून घेतोय बऱ्यापैकी.
एक माती लायते म्हणजे कसा भांडा जळणार नाही, तेका तामान म्हणतात तर ता लायते. वरना तामान लावचा लागता म्हणजे घरात गाळी नको गावून दे यासाठी उत्तम उपाय असता ह्यो. जर तुम्ही <laughs> कॅम्पिंगला इलाय तर नक्की याचो प्रयोग करा. अरे पाणी बुडवचंच रावला, पहिला पाणी घेऊया, नाहीतर पाणी हातान घेते, काही प्रॉब्लेम नाही तसं.
तर मंडळी, या भयानक नदीवर माझ्यासोबत रात्रभर काय काय घडता ह्या तुमका पुढच्या भागात बघू गावतला, तर तो पण भाग नक्की बघा. जय श्रीराम.